गुड मॉर्निंग मित्रांनो. तर 2 दिवस झाले शेतात झालो नव्हतो, तर म्हणलं चला सकाळी सकाळी एक चक्कर मारून यावं. तर फवारायचं होतं तसं, पण पुन्हा आता कॅन्सल केलं. म्हणलं जाऊ दे, 2 दिवसानंतर बघू. आता पाऊस पडला 2-3 दिवस झाले, कापसं सगळे सुकून जाऊ लागले. पाऊस पडल्यामुळे आता सध्या मस्त झाले कापूस. पुन्हा वारं होतं पावसात, तर सगळा कापूस झोपल्यासारखा झाला. हे बघा, हे बघा, सगळा कापूस झोपल्यासारखं झालं. हे बघा कापसाची क्वालिटी सध्या तर बऱ्यापैकी म्हणायची, नंतरचं नाही सांगू शकत, नंतरचं काय होईल तर होईल. आणि हे यावर्षी बांधाव आता 3 जांभळी लावलेत सावलीसाठी, म्हणलं लागतात तेवढे. तर चला आता एकदा आंब्याला बघायचे, आंब्याकडे गेलोच नाही किती दिवस झालं, बघून घेऊ आंबे. नारळ पण केवढं झाले आता, इकडे आलो. नारळ आपले तसे फक्त 2च राहिलेत, सहा सात लावले होते. बघा आता आंबा एकदा साईडनं अन्नाच्या घाणा, त्या आंब्याला काय नाही, पण ह्या आंब्याला मस्त तुरा आला म्हणून. बघा लाल लाल ह्या पण आंब्याला आलाय. बघा अजून दुसऱ्या पण आंब्याला आलाय, ह्या पण मस्त तुरा आलाय. हे बघा ह्या आंब्याला नाही आला तुरा, सगळं एका दांडावर लावले, खूप झाले. चिक्कू पण मस्त फुटलाय.
तसे चिकू दोन लावलेत. तर लिंबाचं एक, हे तर लिंबाचं हे काय वाढत नाही, जेवढ्याला तेवढंच आहे. हे एक लिंबाचं आहे, हे नळ लिंबू म्हणते, तर नळ लिंबाचं आहे. आणि हे इथे एक चिकूचं आहे. हे आता वाऱ्यानं ते दोरखांड तुटले त्याचं. तर हे बघा, सकाळी आता ऊन पडले मस्त. तर चला, आजच्या पुरतं एवढंच. झाला आता फेरफटका, जातो आता घरी. आणि हां, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.